EVMच्या विरोधात 2004 सालापासून मी असताना या ठिकाणी लढतोय. एवढ्या वर्षानंतर आता असताना विरोधी पक्ष हे मान्य करायला लागला आहे की EVM हे मॅन्युप्युलेट केल्या जाऊ शकतं किंवा हॅकसुद्धा केल्या जाऊ शकतं. ज्या पद्धतीने विधानसभेचे निकाल आलेत ते पाहता आता सामान्य माणसाला सुद्धा वाटायला लागलेलं आहे की या EVMमध्ये गडबड गोंधळ झालेला आहे. या दृष्टीने नुसती लोकजागृती नाही तर EVMवरती किती लोकांचा विश्वास नाही हे दर्शविण्यासाठी आम्ही असताना सह्यांची मोहीम ही असताना आजपासून सुरुवात केलेली आहे. सह्यांची मोहीम यासाठी की आज सार्वत्रिक ठिकाणी हे मानल्या जाते की बा EVMला मान्यता आहे, पण मी असं म्हणेन त्या ठिकाणी जोर जबरदस्ती करून असणारे EVM लादण्यात आली अशी असणारी परिस्थिती आहे. माझ्या माहितीप्रमाणे मुंबई हायकोर्टामध्ये एक पिटिशन मागच्या 7-8 वर्षापूर्वी सादर करण्यात आली होती. त्या पिटिशनमध्ये किती EVM चोरी गेल्या किंवा चोरी करण्यात आल्या या संदर्भातलं ते असणारं पिटिशन होतं, पण त्याचा अजूनही सुनवाईला आलेली नाही आणि हिअरिंगला आलेली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. जे पिटिशन सोलापूरच्या मागच्या लोकसभेच्या संदर्भातलं टाकण्यात आलं होतं, मी वकील म्हणून त्याच्यामध्ये हजर होतो. लोकसभेचे रिटर्निंग ऑफिसर जे IAS अधिकारी आहेत त्यांनी स्वतःहून ॲफिडेव्हिट कोर्टासमोर दाखल केलं आणि कुठल्या मशीनमध्ये किती घोटाळा झाला, किती मतं जास्ती निघाली, किती मतं कमी निघाली या संदर्भातलं डिटेल ॲप्लिकेशन त्यांनी त्या ठिकाणी दाखल झालं. त्यांची साक्षसुद्धा मी त्या ठिकाणी घेतली होती. त्यांची उलट तपासणीसुद्धा त्या ठिकाणी झाली होती. त्याच्यानंतर जे आहे ते ECL आणि BCL ही जी मॅन्युफॅक्चरिंग करते त्यांचं असणारं एव्हिडन्स होतं, परंतु त्या प्रोसिडिंगच्या मध्येच एक अर्ज दाखल करण्यात आला की या पिटिशनमध्ये काहीच सबस्टन्स नाही आणि त्याचं हिअरिंग झालं आणि कोर्टाने निकाल देऊन टाकला की याच्यामध्ये काहीही सबस्टन्स नाही. मी असं म्हणेन की हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट यांच्यामध्ये त्यांनी इलेक्ट्रॉनिकमधले असणारा किंवा IT सेक्टरमधले असणारे तज्ज्ञ यांच्याशी त्यांनी असणारं बोललं पाहिजे, त्यांना त्यांनी असणारं कन्सल्ट केलं पाहिजे. जे प्रोसिजरल मॅटर आहे आणि प्रोसिजरल मॅटर काय की मताच्या अगोदर तुम्हाला असणारे EVM दाखवलं जातं, त्याच्याला असणारा मॉक पोल होतो, त्या मॉक पोलमध्ये तुम्हाला काहीच दिसत नाही, त्याच्यानंतर ती सील केल्या जाते, इलेक्शनच्या दिवशी ती वापरल्या जाते, ती इलेक्शनच्या दिवशी वापरल्यानंतर तुमच्याच राजकीय उमेदवार पक्षाचे आणि उमेदवारासमोर ती सील केल्या जाते, त्याला सील लावल्या जातं आणि ते सील नंतर घेऊन ते असणारं स्टोरेजमध्ये ठेवल्या जातं. याला असणारं कोर्ट पारदर्शकता म्हणते अशी असणारी ही सिस्टम आहे. कोर्टाने हे जे म्हटलंय ते बरोबर आहे, परंतु जिथे भारतीय मिलिटरीमधली आणि नेव्हीमधली ज्या शिप्सच्या मुवमेंट्स आहेत त्याच्याचबरोबर सबमरीनच्या मुवमेंट्स आहेत, त्यांचा प्रोग्राम हाईक करण्यात आला होता, हॅक करण्यात आला होता आणि सगळी माहिती त्या ठिकाणी काढण्यात आली होती. तेव्हा हॅकर्सना हे शक्य नाही असं म्हणणं चुकीचं आहे. कुठलंही इलेक्ट्रॉनिक आयटम हे हॅक केल्या जाऊ शकतं असा मॅन्युफॅक्चरर्स त्या ठिकाणी म्हणत असतो आणि म्हणून वेगवेगळ्या प्रकारचं ज्याला आपण म्हणतो लॉक इन सिस्टम त्या ठिकाणी इंट्रोड्यूस केल्या जाते. इलेक्शन कमिशनने मध्यंतरी लॉक इन सिस्टम आणता येते का या संदर्भातली चर्चा केली होती, परंतु याला लॉक इन सिस्टम आणता येत नाही असा निवाडा त्या ठिकाणी देण्यात आला होता. आणि म्हणून ज्या इलेक्ट्रॉनिक आयटमला लॉक इन सिस्टम नाही, ती पूर्णपणे हॅकेबल होऊ शकते अशी असणारी परिस्थिती आहे. या आंदोलनामध्ये जसजसं पुढे जाईल तसतसं याच्यामध्ये ज्या बारकावे आहेत ते लोकांसमोर आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही अशी.